एक रुपयात पीक विमा, ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा, घ्या ढोल, एक रुपयात विमा. परळी पॅटर्न. जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, हे काय इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. जी, ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो. अध्यक्ष महोदय, इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा, तालुका पालम, जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया चार हजार असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कोणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय, मी पाच आडनावं आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत, त्यांना बोल या. अध्यक्ष महोदय, पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय, राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष महोदय. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळना, दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, शारदा शरदा शारदा चिखलबिडे, दहीफळे दहीफळे, केंद्रे केंद्रे, फड, ढिगुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले, कधी आले सांगा ना. पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा, आताचा दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा, आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गावं कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कसं काय भरू शकतात? आ अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले कसं काय जमल? हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका सीएससी सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा, तालुका सोनपेठ, हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान वकाट रोंड मोड नालो काहीदार योड यन्मित तोन्मित फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, नीळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे दहिफळे दहिफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार, रेवा तांडा, तालुका सोनपेठ, एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय, रेवा तांड्यावर हे कसं काय नाव आले? पलवडे, हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, अमके अमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा, तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय.
हा, मी बी देतो ना तुमच्याकडं. अरे बाबा, तुम्हाला देतो ना. हे काय तुमचेच गाव आहेत ना? हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का? हे भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश, तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष महाराज. बाप आलेले माफिया, वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे, ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तालुकास्तरीय समिती ज्यांनी दाखल केला नसेल हे इलेक्शनच्या कालावधीमध्ये.
श्री रमेश बोरनारे.
पीक विमा योजनेवरून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सरकारला धारेवर धरले. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळालेला नाही आणि राज्यात काय चाललंय? मी आमदारकीबरोबर ऊसतोड मजुराचं काम करतो. सभागृहात बंजारा समाजाचा आमदार बसलेला असेल. माझ्या माहितीप्रमाणे बंजारा समाजात चार पाचच आडनाव आहेत. रामापूर तांड्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे. तांड्याचा एरिया चार हजार हेक्टरचा असतो का? मला कोणीतरी सांगा. कोणाच्या तरी पायातील बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा, असे म्हणत आमदार सुरेश धस विधानसभेत कडाडले. पीक विम्याचा परळी पॅटर्न असा उल्लेख करत सुरेश धस यांनी महायुतीच्या मागच्या सरकारमधील कृषी मंत्र्यावर गंभीर आरोप केले. रामपूर तांड्यावरील ज्यांनी विमा भरलाय त्यांचं नाव सांगतो.
गुट्टे, कुट्टे, होळंबे, कराड, दहीफले, जयस्वाल, बंजारा समाजात जयस्वाल आडनाव कुठून आलं? मला काही कळेना. गुट्टे कधी आलं? दहीफळे बंजारा कधी झाले? मला काही कळेना, असा सवाल धस यांनी उपस्थित केला. आंधळे, मुंडे, लटपटे, चिखलबिडे, केंद्रे ही आडनाव बंजारा समाजात कधी आले? एका गावात चार हजार हेक्टरचा विमा भरला गेलाय दोन हजार चोवीस वर्षाचा. आमच्या तालुक्यातील लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कसे काय भरू शकतात? माझं नाव खामगाव चिखलीला आल्यावर कसं जमेल, असे धस म्हणाले. मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे की पंतप्रधान पीक विमा योजनेत देशातील कोणत्याही सातबाऱ्यावर कोणीही नावे टाकून द्यायची. एकट्या सोनपेठ तालुक्यात तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस पीक विमा भरला गेला आहे. परळीचा हा नवीन पॅटर्न आहे, पंतप्रधान पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न. हा पॅटर्न सगळीकडे लागू करावा अशी विनंती मी देशाच्या पंतप्रधानाकडे करणार आहे. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित शहाची आणि पंतप्रधानांची. हा जो परळीचा पॅटर्न आहे तो सगळ्यात आधी गुजरातमध्ये लागू करावा आणि वाराणसीतही लागू करा अशी विनंती करणार, असे म्हणत सुरेश धस यांनी नामोल्लेख न करता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. काय चाललंय? गरीब शेतकरी पैसा भरतोय. आम्हीच घोषणा केली की एक रुपयात पीक विमा, वाजवा ढोल, घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहिती नाही आहे, मी नाव घेणार नाही. दोन हजार तेवीस चोवीसचे कृषी मंत्री दोन हजार तेवीसमध्ये थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा आकडा सांगितला मी दोन हजार तेवीसचा सात हजार हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यात तीन हजार हेक्टरवर गुन्हे दाखल झाले आहेत, असे धस यांनी विधानसभेत सांगितले. हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यात भरलेला तीन हजार हेक्टरचा विमा, सगळे शेतकरी परळी तालुक्यातील आहेत. माझ्या मतदारसंघात कासेवाडी, आंबेवाडी गाव आहे, त्या गावात महसुली दर्जाच नाही, तिथून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे. आपल्या शेजारचे पॅटर्नवाले परभणी जिल्ह्यातून चाळीस हजार हेक्टरचा बोगस विमा भरला गेला आहे. आता जगावं की मरावं की जावं हे राज्य सोडून? आम्हाला पीओकेमध्ये नेऊन सोडायची तयारी तरी करा, अशा शब्दात सुरेश धसांनी माजी कृषी मंत्र्यावर घणाघात केला. सुरेश धस यांनी यावर कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.